Geo Marathi, ते धडक ते धडक.
कान, नाक आणि घशासंदर्भातील आजाराची आता चिंता सोडा. विटा शहरात अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे आता अचूक निदान आणि खात्रीशीर उपचार उपलब्ध. डॉक्टर ऐश्वर्या काकडे यांचे श्री समर्थ कान नाक घसा हॉस्पिटल 24 तास आपल्या सेवेसाठी सज्ज. संपर्क आपल्या स्क्रीनवर. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आमदार गोपीचंद पडळकर अक्षरशः गलाई बांधवांचा तारणहार बनलेत. गलाई व्यावसायिकाच्या मोठ्या अडचणीत आमदार गोपीचंद पडळकर यांनी परराज्यात मोठी फिल्डिंग लावली आहे. हरियाणा राज्यातील गलाई व्यावसायिकाला लुटून 1.5 किलो सोने चोरी प्रकरणात पडळकरांनी हरियाणा प्रशासन हलवून सोडलंय. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या फोननंतर तातडीने ॲक्शन घेत हरियाणा पोलिसांनी चोरट्यांना अटक केली आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी हरियाणा राज्यात यंत्रणा हलवल्याने गलाई व्यावसायिकाला मोठा दिलासा मिळालाय. तर आमदार पडळकरांमुळे चोरीला गेलेले तब्बल 1.5 किलो सोने आणि 10 लाख कॅश गलाई बांधवाला परत मिळाली आहे. घोटी खुर्दचे नेते सचिन कदम यांच्या विनंतीनंतर आमदार गोपीचंद पडळकर यांनी परराज्यात यंत्रणा हलवली आहे. या मोठ्या कामगिरीनंतर युवा नेते सचिन कदम यांच्यासह घोटीच्या उपसरपंचांनी आमदार पडळकर यांचे भरभरून कौतुक केलंय.
आमचे मित्र गोटीखुर्दचे दत्ता माने व त्यांचे दाजी अधिक पाटील हे कर्नाळ हरियाणामध्ये गला व्यावसायिक आहेत. तर त्यांच्या आत्ता मागले एक 10-15 दिवसामध्ये घरी जाताना एक चोरट्यांनी हल्ला केला व एक 1.5 किलो सोनं आणि 10 लाख रुपये त्यांनी त्यांच्यावर हल्ला करून, रॉडने हल्ला करून, जखमी करून ते पण घेऊन गेले. मग अशा वेळेत काय करायचं असा प्रश्न पडला. त्या मित्रांचा मला फोन आला, असा असा विषय झाला आहे, मग आपण काय केले. आम्ही त्याच वेळेला आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना भेटायला गेलो. भेटायला गेल्यावर आमदार पडळकर साहेब आम्हाला म्हणाले की काही काळजी करू नका, आपण त्या गोष्टीला 100% आपण हे करू. आणि त्यांनी लगेच तिथल्या आमदारांना फोन लावला, आमदारांशी बोलणं झालं आणि त्या आमदारांनी पण लगेच तिथल्या SPंना फोन लावून जी यंत्रणा हलवली, त्यामुळे गोपीचंद पडळकर साहेबाचा आम्ही आभार मानतो. आणि लगेच 2 ते 3 दिवसात 1.5 किलो सोनंही त्यांना परत मिळालं. त्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचं त्या गलाई व्यावसायिकाच्या वतीनं आम्ही सत्कार केला जाऊन आणि त्यांचा आभार मानला. आणि ह्या पूर्ण घटनाक्रमामध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी जे आम्हाला तिथं ताकद दिली हरियाणामध्ये, अशी ताकद देशामध्ये देणारा नेता आज आपल्याला आपल्या मतदारसंघामध्ये आहे. हे आम्हाला फार अभिमानाची गोष्ट आहे. आणि साहेब, तुम्ही जे आम्हाला ताकद दिली, त्या कुटुंबाला ह्या संकटातून बाहेर काढलं, त्यामुळे संपूर्ण गलाई व्यावसायिक राज्यातले, देशातले तुमचे आभार मानणार तेवढे कमीच आहेत. पण तुम्ही आज एका गला व्यावसायिकासाठी तुम्ही धावून आला, त्यामुळं आम्हाला आधार वाटतोय. आणि इथून पुढं पण तुम्ही गला व्यावसायिकांच्यासाठी तुम्ही असाच आधार द्या, एवढंच आमची विनंती आहे. तुमचं मनापासून आभार.
नमस्ते, मी घोटीपूरचा उपसरपंच अभिजित धनाजी जाधव. काही दिवसापूर्वी माझा मित्र दत्ता माने याच्यावरती एखादा अज्ञाताने हल्ला करून त्यांचं 1.5 किलो सोनं व 10 लाख रुपये असा मुद्देमाल त्यांच्याकडून पळवून नेण्यात आला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांसंग आम्ही संपर्क केला. आम्ही सकाळी 7 वाजता झरे येथे गेलो व तिथं पूर्ण घटनेची माहिती माननीय आमदार पडळकर साहेबांना सांगितली. त्यांनी तातडीने लगेच तिथले विधायक, कर्नाल हरियाणा येथील विधायक जगमोहन आनंद त्यांनी फोन केला व त्यांना ह्या गोष्टीची पूर्ण माहिती दिली व त्या आमच्या इथे गलाईक व्यावसायिक आहेत, त्यांना न्याय द्या वगैरे. तेथील आमदारांनी लगेच SPला फोन केला व तेथील 7 टीमा, पोलिसांच्या 7 टीमा असं कामावरती लावून लगेच ते 3 ते 4 दिवसामध्ये ते रिकव्हरी झाली. आमचे 1.5 किलो एक 1240 ग्राम अंदाजे रिकव्हरी झाले. यातनं एवढंच सांगायचं आहे की आपला नेता किती मोठा आहे, त्यांना महाराष्ट्रापर्यंत मर्यादित न राहता परराज्यामध्ये सुद्धा आपल्या गोपीचंद पडळकर साहेबांचं किती चालतं, हरियाणा कर्नाल येथे आपल्या गलाई बांधवांना न्याय भेटतं, ही सगळ्यात मोठी बाब आहे. येणाऱ्या काळात मी तर म्हणते गलाई बांधवांनी प्रत्येकाने गोपीचंद पडळकर साहेबांच्या मागे उभा राहिला पाहिजे. परराज्यात आपल्याला आधार देण्यासारखं कोणच नसतं. गोपीचंद पडळकर साहेब हे एकमेव असं व्यक्ती आहे की ते आपल्याला परराज्यात कुठेही असू दे आपल्याला आधार देण्याचं काम ते करू शकतात. कारण की बीजेपी सरकार जागोजागी मोठ्या मोठ्या राज्यातनी केंद्रात आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात 100% गलाई बांधवांनी लक्षात घ्यावं की आपण गोपीचंद पडळकर साहेबांच्या पाठीमागे भक्कम असं उभा राहिलं पाहिजे. गोपीचंद पडळकर साहेब हे एक असं रसायन आहे की त्यांच्या जवळ गेल्याशिवाय ते कळत नाही बाबा गोपीचंद पडळकर साहेबांची ताकद किती आहे, गोपीचंद पडळकर साहेब काय प्रमाणात काम करू शकतात, हे आम्हाला स्वतः प्रचिती ह्या घटनेमध्ये आलेले आहे. त्यामुळे मी सगळ्यांना गणाई बांधवांना विनंती करतो की येणाऱ्या काळात असा नेता भेटणे नाही, ती जसं मन म्हणतात जिथं पिकतं तिथं विकत नाही, अशातली आपली एक गत या मतदारसंघामध्ये आपल्या माणसांची झालेली आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात पडळकर साहेबां पाठीमागे आपण भरभक्कम उभा राहून आपण त्यांना ताकद देऊ, एवढंच बोलून मी थांबतो.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.